माणसांच्या लहान मुलांना जसे बाळ म्हणतात, त्याप्रमाणे निरनिराळ्या प्राण्यांच्या पिल्लांसाठी निरनिराळे शब्द वापरले जातात. जसे कुत्र्याचे पिल्लू, गाईच्या पिल्लांना काय म्हणतात? वासरू. गाढवाचे काय असतं? शिंगरू. तसेच घोड्याचे शिंगरूच. आणि पक्षाचे काय असते? पिल्लू. माणसाचे बाळ किंवा लेकरू. मांजराचे पिल्लू. मेंढीचे कोकरू. म्हशीचं काय असतं रे? रेडकू. अगदी बरोबर. आणि वाघाचा बच्चा किंवा बछडा. शेळीचे करडू. हरणाचे पाडस किंवा शावक. सिंहाचा छावा. तर विद्यार्थी मित्रांनो, दिलेले पिल्लूदर्शक शब्द समजून घ्या, वाचा व वहीत लिहा. आता आपण या घटकावरचे काही सराव प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 1, योग्य पर्याय निवडा. प्रश्न क्रमांक 1, शावक कोणाचे? चार पर्याय दिलेले आहेत. पर्याय क्रमांक 1 गाईचे, पर्याय क्रमांक 2 हरणाचे, पर्याय क्रमांक 3 मांजराचे आणि पर्याय क्रमांक 4 शेळीचे. तर मुलांनो, या चार पर्यायापैकी आपल्याला एक पर्याय निवडायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर कोण सांगते बरं? यश, तू सांग बरं.
येस टीचर, या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 हरणाचे. शावक हरणाचे.
अगदी बरोबर. Very good Yash.
Thank you teacher.
आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. प्रश्न क्रमांक 2, कोकरू कोणाचे? चार पर्याय दिलेले आहेत. पर्याय क्रमांक 1 घोड्याचे, पर्याय क्रमांक 2 गाढवाचे, पर्याय क्रमांक 3 शेळीचे आणि पर्याय क्रमांक 4 मेंढीचे. या प्रश्नाचं उत्तर कोण सांगते बरं? विराज, तू सांग.
येस टीचर, या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 मेंढीचे. कोकरू मेंढीचे.
Very good Viraj, super, excellent. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 3, बच्चा कोणाचा? पर्याय क्रमांक 1 सिंहाचा, पर्याय क्रमांक 2 हत्तीचा, पर्याय क्रमांक 3 वाघाचा आणि पर्याय क्रमांक 4 घोड्याचा. आता या प्रश्नाचं उत्तर कोण सांगते बरं? ओके, सानिका, तू सांग बरं.
येस टीचर, उत्तराचा पर्याय क्रमांक आहे 3, वाघाचा.
अगदी बरोबर सानिका, बच्चा वाघाचा. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 4, पिल्लू कोणाचे? पर्याय क्रमांक 1 मांजराचे, पर्याय क्रमांक 2 माणसाचे, पर्याय क्रमांक 3 म्हशीचे, पर्याय क्रमांक 4 हरणाचे. आता या प्रश्नाचं उत्तर सोहम देईल. ओके?
येस टीचर, उत्तराचा पर्याय क्रमांक आहे 1, मांजराचे.
सोहमने एकदम बरोबर उत्तर सांगितलेले आहे. पिल्लू कोणाचे? मांजरीचे. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, करडू कोणाचे? पर्याय क्रमांक 1 घोडीचे, पर्याय क्रमांक 2 वाघाचे, पर्याय क्रमांक 3 शेळीचे आणि पर्याय क्रमांक 4 मेंढीचे. या प्रश्नाचे उत्तर सांगेल प्राची. ओके?
ओके टीचर, या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, शेळीचे. करडू शेळीचे.
एकदम बरोबर प्राची. आता पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 6, सिंहाच्या पिल्लास काय म्हणतात? पर्याय क्रमांक 1 बच्चा, पर्याय क्रमांक 2 हरणाचे, पर्याय क्रमांक 3 छावा, पर्याय क्रमांक 4 शावक. या प्रश्नाचं उत्तर कोण देईल बरं? संस्कार सांगेल या प्रश्नाचं उत्तर.
ओके टीचर, या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, छावा. सिंहाचा छावा.
अगदी बरोबर संस्कार. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 7, गाढवाच्या पिल्लाला काय म्हणतात? पर्याय क्रमांक 1 शिंगरू, पर्याय क्रमांक 2 माणसाचे, पर्याय क्रमांक 3 म्हशीचे, पर्याय क्रमांक 4 हरणाचे. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 शिंगरू. गाढवाच्या पिल्लाला शिंगरू असे म्हणतात. आता पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 8, पाडस कोणाच्या पिल्लाला म्हणतात? पर्याय क्रमांक 1 मांजराच्या, पर्याय क्रमांक 2 हरणाच्या, पर्याय क्रमांक 3 वाघिणीच्या आणि पर्याय क्रमांक 4 हत्तीच्या. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 हरणाच्या. हरणाच्या पिल्लाला पाडस असे म्हणतात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, माणसाच्या पिल्लास काय म्हणतात? पर्याय क्रमांक 1 पाडस, पर्याय क्रमांक 2 शावक, पर्याय क्रमांक 3 कोकरू, पर्याय क्रमांक 4 लेकरू. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 लेकरू. माणसाच्या पिल्लास लेकरू असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 10, चुकीची जोडी ओळखा. म्हशी, पर्याय क्रमांक 1 म्हशीचे रेडकू, पर्याय क्रमांक 2 वाघाचा बछडा, पर्याय क्रमांक 3 सिंहाचा बच्चा, पर्याय क्रमांक 4 शेळीचे करडू. तर या प्रश्नाचे उत्तर आहे म्हणजे चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक 3 सिंहाचा बच्चा. तर सिंहाचा काय असतो रे? सिंहाचा छावा असतो.
तर मुलांनो, दिलेले प्रश्न वाचा, समजून घ्या व वहीमध्ये लिहा. तर मुलांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि हो, आपल्या Education for all या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.